हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आपला आधीचा व्हिडिओ म्हणजे जो आता शेवटचा जो व्हिडिओ आहे दोन चार दिवसाखालचा म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचा व्हिडिओ होता, आलेला होता. त्यानंतर आपले व्हिडिओज आलेले नाहीत. आणि त्यानंतर म्हणजे म्हणजे दुसऱ्या दिवशी शुक्रवारी मी व्हिडिओ शूट वगैरे घेतलेलं होतं, पण मला एडिटिंगला वेळ भेटलेला नाही ताईंनो. तर तुम्हाला समजलंच असेल की मी गावाला आलेली आहे. गावाकडेच्या म्हणजे गावाकडे आले की मग व्हिडिओ एडिटिंग वगैरे एवढा वेळ नाही भेटत ताईंनो. आणि तिकडं नेटही नव्हतं की मी एडिटिंग करून तुम्हाला व्हिडिओ पाठवेल. नेटवर्कला खूप प्रॉब्लेम होता तिकडे, तर त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला लेट येत आहे. तर ना हा शुक्रवारचा दिवस होता. जसं म्हटलं गुरुवारनंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवार मी व्हिडिओ शूटिंगला चालू केलेलं होतं. तर पहाटे बघा वाजले असतील साधारण साडेपाच. साडेपाचला माझी आंघोळ वगैरे झालेली आणि कपड्यांच्या घड्या वगैरे जरासं हॉल वगैरे आवरून घेतला आणि त्यानंतर किचनसुद्धा झाडू मारून घेतलं. बाहेर काय गेलेले नाही, थंडी खूप वाढली आहे ना ताईनो, तर त्यामुळे त्यामुळे बाहेरचं मी शक्यतो नाही आवरत. सकाळी आठ नऊ वाजता सगळं बाहेरचं असं आवरून घेते आणि मग भीतीसुद्धा वाटते जराशी, तर त्यामुळे. आणि इकडे ना मग किचन वगैरे झाडू मारून घेतलं आणि रात्रीचं किचन बऱ्यापैकी मी सगळं असं आवरून घेते, म्हणजे भांडे घासणं वगैरे, किचन ओटा सगळं अशी जी काय स्वयंपाकाची जी काय तयारी आहे ना तीसुद्धा बऱ्यापैकी आवरून घेते पण ठेवत असते. सकाळी उठल्यानंतर इकडे ना किचन ओट्यावरून गॅस शेगडी वगैरे सगळं असं पुसून घेतलं, कपडा एक मारून घेतला की भारी वाटतं, कारण की नाही म्हटलं तरी कुठेतरी असं वाटतं पारूसं असल्यासारखं वाटतं, त्यामुळे जरा असं पाणी शिंपडून ना पुसून घेतलं की छान वाटतं. तर रात्रीचं हे अशा पद्धतीने बघा किचन होतं. तर ताईनो गावाला जायचं होतं ते एक पण डोक्यात होतं आणि शुक्रवार म्हणजे आम्हाला शुक्रवारी किंवा शनिवारी बाहेरच पडायचं होतं, म्हणजे गावाला जायचं होतं, त्याची तयारी पण करायची होती. आणि तर म्हणजे मला बाहेर पण जायचं होतं की जसं की ॲब्रो वगैरे करणं, त्याचबरोबर केस कटिंग वगैरे, म्हणजे थोडं पार्लरला मग जायचं होतं. आणि सगळा हा गोंधळ, त्याचबरोबर मग घरातलं वगैरे सगळं गुरुवारची पूजा वगैरे जी होती ती पण आवरायची होती. उत्तर पूजा जी होती शुक्रवारी आपण सकाळी उठल्या उठल्या करतो, तर ती दिव्यामध्ये बघू शकता फूल तयार झालेलं होतं. सकाळी मी पहाटे पाच वाजता उठले तेव्हाच पाहिलं खूप मोठं असं फूल तयार झालेलं होतं, ते खाली पडलं आणि त्या त्यानंतर मग दुसरंसुद्धा सकाळी आठ वाजता पाहिलं तर ते दुसरंसुद्धा फूल आणखीन तयार झालेलं होतं. टायमिंग बघू शकताय साडेसहा वाजलेत. सात्विक दादासुद्धा आंघोळ करून आवरतोय, तो सुद्धा स्कूलमध्ये जातो पावणे सात वाजता.
तर त्या म्हणजे कसं कधी तर चहा दूध किंवा चहा बिस्किट किंवा असं काही पण असं वरचं खायला खातो किंवा नाश्ता वगैरे करतो. आणि म्हणजे ज्याला त्याला जसं हवं आहे ना, मग डबा जर पाहिजे असेल, टिफिन पाहिजे असेल तर मग टिफिन देते. मग त्याच्या त्याच्या पद्धतीने मी आवरत असते, त्याला जसं हवं आहे तसं. मग तो गेला, चहा बिस्किट वगैरे खाल्ला आणि तो गेला स्कूलमध्ये. तो स्कूलमध्ये गेला की सात सात सव्वा सातच्या दरम्यान इतका छान असा सूर्योदय होतो ना, म्हणजे छान सूर्यप्रकाश एकदम लाल भडक असा सूर्य दिसतो. उगवत्या सूर्याकडे पाहिलं आणि नमस्कार केला की म्हणजे माझा दिवस तरी चांगला जातो. तर चला असं इकडे ना मी तुम्हाला एक भाजी म्हणजे सकाळचा तर रुटीन शेअर करते, तर सकाळची रेसिपी बघू शकता. वांग्याची भाजी बनवते. तर कांदा टोमॅटोची मी ग्रेव्ही बनवलेली होती आणि तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी घातली की ती तयार केलेली ग्रेव्ही जी आहे ती तेलामध्ये टाकली आणि परतवून घेतलेली आहे. पाणी टाकून मी कांदा टोमॅटो बारीक केलेला होता आणि कच्चाच घेतलेला कांदा टोमॅटो, कच्चेच कांदा टोमॅटोची ग्रेव्ही केलेली होती. पाणी टाकून वाटून घेतले ना, त्यामुळे ती पाणी पूर्ण असं आठेपर्यंत चांगली ग्रेव्ही परत म्हणजे चांगलं तेल सुटेपर्यंत ती ग्रेव्ही परतून घेतली तेलामध्ये सगळं पाणी आठेपर्यंत. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बेसिक मसाले टाकले, जसं की काश्मीर लाल मिर्च पावडर, धना पावडर, गरम मसाला, गोडा मसाला, हे सगळे मसाले टाकले. घरचा काळा मसाला, मीठ चवीनुसार हे टाकलेलं, चांगलं परतून घेतलं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा मसाला तयार झाला आहे. आणि त्यामध्ये उभ्या लांब अशा चिरलेल्या वांग्याच्या फोडी ज्या आहेत ना ते त्यामध्ये दिलेल्या आहेत टाकून. अशा फोडीसुद्धा करून भाजी खूप छान होते, आपली रेग्युलर भाजी त्याच पद्धतीने मी करते बघा, ह्याच पद्धतीनं. तर लसूण खोबऱ्याचं वाटण असेल ते सुद्धा टाकू शकता. आणि मी काय केलेलं आहे, आलं लसणाची पेस्ट टाकली आणि ही असं भाजी जी आहे ती करून घेतली. त्यानंतर हवं तेवढं पाणी ओतलेलं आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर ही भाजी मी चांगली पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेतली. वांगे शिजायला जरा वेळ लागतो. प परत बघू शकता इकडे ना मी कारल्याच्या जी काही कारली होती ना मी चिरून कट करून ठेवलेली होती, तर त्याची आता मी परतवून घेते. समीक्षाला अशी कारल्याची फ्राय खूप छान आवडते, तर म्हटलं ती फ्राय बनवावी तिच्यासाठी. तर तेल टाकलं, जिरे मोहरीची फोडणी टाकली आणि त्यामध्ये कारली जी होती ती पा चांगली असं चुरून घेतली. त्याच्यातलं जे काही कडू पाणी होतं ना ते काढून घेतलं असं हाताने बघा, चुरलं ना पूर्ण असं कडू पाणी त्याच्यातून निघतं. काय शिजवून वगैरे कारल्याच्या फोडी मी घेतलेल्या नव्हत्या. तर त्यामध्ये हळद आणि काश्मीर लाल मिर्च पावडर, त्याचबरोबर गरम मसाला टाकलेला आहे, गोडा मसाला, धना पावडर, एवढेच मसाला मसाले टाकून मी ती कारलं परतवून घेतलेलं आहे. पाण्याचा शिंतोडा दिला आणि झाकून ठेवलं. आणि चपात्या वगैरे करून घेतल्या. किचनमधलं जे काही काम आहे सकाळचं स्वयंपाकाचं ते सगळं झालं. आणि इकडे बघू शकता आलेले आहे हॉलमध्ये, हॉलमधलं सगळं आवरलं. आणि ही जी काही पूजा आहे ना ती उत्तरपूजा जी आहे ती म्हणजे करून घेतली. त्यानंतर हा शनिवारचा दिवस आहे शे ताईंनो, शुक्रवारचा दिवस असाच गेलेला. शनिवारी पहाटे मात्र आम्ही साडेपाचला घरातून बाहेर पडलो होतो आणि सकाळी दहा वाजता आमच्या गावी आम्ही पोहोचलो होतो. तर इथे सकाळी दहा वाजता पोहोचल्यानंतर इथे बघू शकताय साहेबांनी कामाला सुरुवात केलेली आहे. कारण की ऑलरेडी शुक्रवारीच ना आमच्यातले माझी दोन्ही मुलं, माझी फॅमिली म्हणजे जाऊ दीर हे.
तर सगळे असे शुक्रवारीच गावाला पोहोचलेले, आम्ही मात्र मग शनिवारी पाठीमागून गेलो होतो. तर इकडे बघू शकता यांनी ना म्हणजे दत्त जयंती, शनिवारचा दिवस म्हणजे ताईनो दत्त जयंतीचा पौर्णिमेचा होता, तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर इकडे यांनी नारळ वगैरे सोलायला घेतलेला आहे. जसं म्हटलं आता गावाकडे आलो म्हणजे काहीतरी काम असेल तर बघू शकता यात्रा आहे आमची, आमच्या देवाची. तर तिकडं देवाला वगैरे जायचं आहे, सगळं जे काही पुरणपोळीचा स्वयंपाक सगळं काही आहे. सकाळी उठल्यानंतर आमच्या सासूबाईंनी ताईंनी डाळ वगैरे शिजायला टाकलेली एक किलोच्या प्रमाणात आणि त्यांचं त्यांचं आवरणं वगैरे सगळं चालू होतं. चहा नाश्ता, मुलांच्या आंघोळ्या हे सगळं चालू होतं. तोपर्यंत आम्ही तिथे पोहोचलो. तर डाळ वगैरे शिजवून घेतलेली, त्यांचं पुरण वगैरे वाटणं चालू होतं. आणि इकडे मी ना लगेच चेंज केलं, गावाकडची साडी घातली आणि त्याचबरोबर भजे कुरडया जे काय आहे ते करायला सुरुवात केली. बारा एकच्या दरम्यान ना नैवेद्य जातो आमच्या गावातला, म्हणजे देवाला सगळे एकत्र जातात. असं नाही की ज्याचं आवरलं आहे त्यांनी जाऊन नैवेद्य दाखवून यायचं, असं नाही. फिक्स टायमिंग असतं आणि त्या टायमिंगवरती ना सगळ्यांनी एकत्र यायचं आणि तो नैवेद्य घेऊन मग मंदिरामध्ये देवाला जायचं अशा पद्धतीनं. मग ए बारा एक एक वाजताचं टायमिंग ठेवतात, मग तोपर्यंत नैवेद्य मग तयार होतोच. इकडे ना कुरडई भजे जे काय आहे पापड वगैरे सगळं असं तळून घ्यायचं माझं चालू होतं. स्वयंपाक खूप सारा बनवायचा होता, जसं की माझी फॅमिली, ताईंची फॅमिली, परत आमच्या घरच्या आई सासू सासरे आणि कोणी आलं गेलं पण असतं किंवा जेवायला पण बोलवतात घरी. तर अशा पद्धतीने त्यामुळे स्वयंपाकाचा बघा सकाळचा राडा जो काय आहे ना तो खूप सारा होता. त्यामुळे गॅस शेगडी आहे ती खाली घेतलेली. किचन घर मोठं आहे, बघू शकता स्वयंपाकघर मोठं आहे, त्यामुळे गॅस शेगडी खाली घेऊन स्वयंपाक चालू होता. इकडे आमच्या सासरे आहेत हे ताईंनो, तर त्यांचं दळण वगैरे करणं चालू होतं. गिरणी गावाकडे सुद्धा आहे, तर गिरणीवरती दळण वगैरे दळणं काढून ठेवणं ते म्हणजे चांगलं असं भरपूर दळण दळायचं होतं. दुसऱ्या दिवशी आणखीन दुसरा कार्यक्रम होता, पुढे मी दाखवेल तुम्हाला, रोज व्हिडिओ शेअर करेन. तर त्याचं पण त तयारी इकडे सासरे आमचे करत होते. इकडे हे स्वयंपाकघर आमचं बघू शकता अशा पद्धतीनं. आणि गावाकडे म्हणजे आता यात्रा जत्रा काय असेल ते कार्यक्रम म्हटलं की घरामध्ये सगळा पसारा असतोच बघा ताईंनो. हे अशा पद्धतीने बघू शकताय सगळा पसारा पडलेला होता. आणि मी किचनमध्ये माझा इकडे स्वयंपाकसुद्धा चालू होता. सगळेजण प्रत्येकजण आपापल्या कामात होते ताईंनो. अशा पद्धतीने किचन आहे, भांडे वगैरे तुम्ही बघू शकताय. आणि इकडे बघा पीठ वगैरे मळून ठेवलेलं सासूबाईंनी, त्याला पुन्हा थोडंसं पाणी लावून मी मऊ करून घेतलं आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. बघू शकता एवढ्या प्रमाणात हे पीठ मळून घेतले. पोळ्या मात्र खूप साऱ्या झालेल्या, पण एकच नंबर पोळ्या झालेल्या, खूप सगळ्या पोळ्या अशा टम्म अगदी फुगत होत्या. गावाकडे ना असा एकत्र फॅमिलीमध्ये असं स्वयंपाक करायला खूप भारी वाटतं बरं का ताईंनो, कारण सगळेजण कामं करणारे असतात. एकच काम कुठलं तरी आपलं करायचं म्हणजे एका जागेवर बसून.
आणि आपण बघा आपलं एकट्याचं म्हटलं की हे काम कर ते काम कर, आता हे करते मग ते करते, हे झाल्यावर ते करेन, ते झाल्यावर हे काम करेन, असं होतं. पण गावाकडे ज्यावेळेस आपण म्हणजे जॉईंट फॅमिलीमध्ये असतो ना त्यावेळेस एकच काम कुठलं तरी करायचं असतं, कारण की प्रत्येक जण आपापले म्हणजे वाटून कामं म्हणतात ना त्या पद्धतीनं, तर तसं. आणि मग इकडे बघितलं मी किचन जे घातलं होतं आल्यापासून ते किचनमध्येच काम चालू होतं. इथं इकडे बघितलं का पुरणपोळी वगैरे करणं हे ते. आता एवढा मोठा स्वयंपाक म्हटलं की किती वेळ लागेल. आणि सगळ्या पोळ्या वगैरे नैवेद्याच्या ज्या काही पाच पोळ्या आहेत ना आमच्याकडे अशा अखंडच पुरणपोळी नैवेद्याला दिली जाते देवाला. आणि असं नैवेद्य छोटे छोटे नैवेद्य वगैरे नाहीच बनवत. पाच पोळ्या छोट्या छोट्या बनवल्या. पोळ्या बघू शकता अगदी मऊसूत टम्म फुगलेल्या, का काय माहिती, पण पुरळी पुरणपोळीचा स्वयंपाक ना खूप छान झालेला. आणि हे गहू आहेत ना रेशनचे गहू होते आणि कणिकसुद्धा खूप छान झालेली. असं रेशनच्या गव्हाचे पोळ्या म्हटलं की फुटतात तुटतात किंवा असं कडक निब्बर वडाक म्हणतात ना त्या पद्धतीने होतात. पण ह्या पोळ्या खूप भारी झालेल्या. आणि बराचसा स्वयंपाक म्हणजे जसं की डाळ शिजवणं असेल, पुरण वाटणं असेल, भात असेल, बाकीचं जी काही तयारी होती ना ते सगळी ताईंनी पहाटे लवकर उठून त्यांनी तयारी करून झालेलीच होती. जसं की ते आदल्या दिवशी पोहोचलेल्या होत्या ना, तर त्यामुळे त्यांनी इकडं ना नैवेद्य वगैरे भरून दिला. आणि मी बाकीच्या राहिलेल्या पोळ्यासुद्धा बनवत होते. त्यांची वरची कामं जी होती ती चालूच होती बघा ताईंनो. ताटामध्ये ना पाच पोळ्या घेतल्या, त्याच्यावरती भात, कुरडई, पापड, भजे, दिवा, तेल, त्याचबरोबर कापूर, अगरबत्ती, धूप हे सगळं, परत देवाचा गुलाल, हळदी कुंकू हे असं सगळं घेतलं. आणि अग म्हणजे सगळं म्हणजे ताईने बघा इथं ठेवलेलं आहे. आणि हे सगळे ता नैवेद्याचं ताट जे आहे ते करून ठेवलं. आणि आज ना म्हणजे नैवेद्य दाखवायला आमच्यातले जेंट्स लोकं जातात, म्हणजे सगळेच बरेच जेंट्स लोकं म्हणजे सगळ्या घरातले ना जेंट्स लोकं जातात. जेंट्स लोकं जाऊन तिथे नैवेद्य वगैरे दाखवून येतात. आणि घरी मग सगळ्या ज्या काही लेडीज आहेत ना प्रत्येक घरातल्या, ते सगळ्या स्वयंपाक वगैरे करतात. आणि नैवेद्य दाखवून आलं की त्यानंतर मग आमच्याकडे ना गण जेवायला घालतात. मग गण जेवायला वगैरे घालणं अशा पद्धतीने असतं बघा ताईनो. हा म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी अशा पद्धतीने हे असं आमच्या म्हणजे दरवर्षीच हे यात्रा असते आमची दत्त जयंती म्हटलं की या दिवशी आमच्याकडे अशा पद्धतीनं पुरणपोळीचा नैवेद्य करून आमच्या देवाला ते नैवेद्य वगैरे दाखवतात. म्हणजे त्या दिवशी आमची देवाची यात्रा असते मार्गशीर्ष महिन्यामध्ये. तर चला ताईंची वरची कामं जी होती ती सगळी झाली. आणि त्यानंतर मग आम्ही दोघींनी पुरणपोळ्या ज्या काय होत्या त्या लाटून घेतल्या. आमच्या आई ज्या सासूबाई होत्या त्या रानामध्ये गेलेल्या, दाखवेल तुम्हाला मी पुढे. मी लाटून घेतल्या पोळ्या आणि ताईंनी उंडे बनवून भाजूनसुद्धा घेतल्या. दोघींनी पोळ्या बनवल्यामुळे पटकन झाला स्वयंपाक. तर इकडे बघू शकता किराणा आणलेला होता, नैवेद्य वगैरे म्हणजे दाखवून झाला की त्यानंतर ह्या यांनी आमच्या साहेबांनी ना जो काही किराणा आता लागेल आता दोन तीन दिवसासाठी थोडा सगळा आणलेला होता, तो आमच्या सासूबाईंनी भरून घेतला. म्हणजे पिशवीतून आता म्हटलं डब्यामध्ये भरून ठेवतात, त्यांना असं वरती पसारा जास्त असं साहित्य वगैरे ठेवायला नाही आवडत, तर त्यांनी पटकन असं डब्यामध्ये भरून ठेवला. बघितलं सामानाची लिस्टसुद्धा त्यामध्ये टाकली. आता त्या खाली असं ठेवणार नाही आहेत. आमच्यापेक्षा जास्त स्वच्छता किंवा नीटनेटकेपणा टापटीपणा म्हणतात ना ते आमच्या आईंकडे आहे. सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं त्यांना लागतं. इकडे बघितलं जसं म्हटलं आई रानामध्ये गेलेल्या, रानातनं त्यांनी बघा पावट्याच्या शेंगा आणि हिरवी मिरची तोडून आणलेली आहे. हिरवी मिरचीची आमटी म्हणजे येळवण्याची आमच्या सासूबाईंना आवडते, तर म्हटलं त्या की श मिरच्या घेऊन येते आणि आपल्याला भाजीलासुद्धा पावट्याच्या शेंगा आणते आहेत रानामध्ये खूप. तर त्यांनी एवढं असं बघा तोडून आणलं आहे, खूप वेळ गेला नाही तोडायला आणि त्यानंतर त्यांनी ते निवडूनसुद्धा ठेवलं. इकडे बघितलं लसूण वगैरे लगेच आमटीसाठी जी काय तयार आहे ती करायला घेतलेली. सकाळचं स्वयंपाकाचं हे आवरलं, हे दुपारचं टायमिंग होतं. दुपारी ताईंनी कपडे वगैरे धुवायला घेतले आणि मी भांडे घासायला घेतलेले आहेत. जेवढे काय स्वयंपाकाचे भांडे होते ना तेवढे काढलेत बाहेर घासायला. इकडे अंगणामध्ये बसून असं भांडे घास घासतो बघा आम्ही. पाण्याची टाकी वगैरे आहे पाठीमागं, त्या पाण्याच्या टाकीचं पाणी घेते आणि इकडे भांडे वगैरे घासत बसलेले आहे. तर इकडे आमच्या आई ज्या आहेत त्या कोथिंबीर वगैरे निवडतात आहेत. ताईंनी आमटीची तयारी जी आहे त्या ताई करत होत्या. लसूण खोबरं वगैरे वाटणं वगैरे ते सगळं यांचं चालू होतं. म्हणजे बघा प्रत्येकजण आपापली कामं इकडे सगळ्यांची चालू होती.
हाय नमस्कार ताईंनो, शुभ दुपार. दुपारचं टायमिंग आहे आणि इकडे आम्ही आलेलो आहे गावाला. आता तुम्हाला व्हिडिओ पाहतायत तर सगळेच आलो आहे गावाकडे. आमच्याकडे ना मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमेला म्हणजे दत्त जयंतीला कार्यक्रम असतो गावाकडे. तर या दिवसामध्ये म्हणजे दरवर्षी तर चार ते पाच दिवस आमच्या गावाकडे असतात. तर असो, आणि आत्ता आम्ही सकाळपासून तुम्हाला दाखवतेच, व्हिडिओ वगैरे स्टार्ट झालेलाच आहे. इकडे ना मी आत्ता आमटी करणार आहे. सगळा स्वयंपाक झाला, कपडे भांडे बाहेरचे सगळं काम आवरलं. नैवेद्य दाखवायला गेले साहेब देवाला. आता आमचं जे ग्रामदेव, आमचं देव म्हणजे आमच्या देवाला नैवेद्य दाखवायला गेलेत. तर देवळामध्ये मध देवळामध्येच म्हणेन किंवा मंदिरामध्ये आमचं बाहेर. तर आमटी करते, मिरची भाजून घेतली, त्याचबरोबर खोबरं, लसूण आणि कांदा हे पण भाजून घेतलं थोडं थोडं. आणि आमच्या आई म्हणजे माझ्या सासूबाई चाललंय त्यांचं भाज्या निवडणं वगैरे ठेवणं करून नीटनेटकं. आणि ताई पण आहेत बाहेरचं आवरतात ते कामं, मुलं वगैरे खेळतात आहे. मस्त आहे इकडे गावाकडचं वातावरण पण, पण थंडी खूप आहे ताईंनो. तर असो, आमटीची रेसिपी दाखवते. इकडे किचनमध्ये ना अंधार आहे, असं खिडक्या वगैरे नाही, तुम्ही बघू शकता. इकडे खिडकी आहे पण बंद आहे ती, आणि लाईट लावलाय पण तरी पण अंधार आहे, पण बघू शकता. चला इकडे किचन ओटा वगैरे बघू शकता, अशा पद्धतीने आहे. तर चला मग मी आमटी करून घेते. आणि मुलं येतीलच, गेले तर नैवेद्य दाखवायला सगळेच गेले. तर चला मग बाय नंतर.
तर ताईनं मोठं पातेलं ठेवलं, त्यामध्ये तेल खूप सारं भरपूर टाकलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकले, जिरे पण चांगले फुलले की त्यामध्ये आलं लसूण का म्हणजे खोबरं कोथिंबीर ह्याचं वाटण टाकलं, ते पण चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर कांदा हिरवी मिरची कोथिंबीर याचं वाटण बनवलेलं होतं ते सुद्धा टाकलं. रेसिपी तर व्यवस्थित शूट नाही करता आली कारण की अंधारच आहे आणि एका हाताने मोबाईल वगैरे धरणं आणि व्हिडिओ शूट करणं हे खूप मुश्किल होतं आहे. तर त्यामुळे मग व्हिडिओ रेसिपी म्हणजे नाहीच शेअर केलेली. त्यामध्ये जे काही येळवणी होतं ते ओतलं आणि आमटी बनवून घेतली. इकडे बघितलं साहेब आणि सात्विक दोघांनी कशी मॅचिंग मॅचिंग केलेली आहे ते तुम्हाला दाखवलं. देवाला नैवेद्य वगैरे दाखवून आलेले आहेत आणि त्यानंतर असे बसलेले होते. तर इथे मी त्यांचा व्हिडिओ थोडासा मी घेतलेला होता. प्रत्येक वेळेस असं त्यांची को म्हणजे मॅचिंगच होती कपड्यांची, शक्यतो मॅ बऱ्याच वेळा मॅचिंग झालेली आहे.
माझी चॉईसनी कपडे घेतात, त्यामुळे की काय काय माहीत नाही, दोघांना एकसारखेच कपडे होतात. आता संध्याकाळची तयारी होती दत्त जयंतीचं सेलिब्रेशन, म्हणजे दत्त जयंती करायची होती आम्हाला साजरी, तर त्याची तयारी जी होती ती आम्ही इकडे करत होतो. तुम्ही बघू शकता दारामध्ये उंबराचं झाड आहे, तिथे चांगलं असं सारवून घेतलं आहे, स्वच्छ जागा केली आहे. आणि इथे आम्ही दरवर्षी दत्त जयंती साजरी करतो. तिथे रांगोळी पण चांगली अशी काढली ताईनी आणि इथं दारामध्ये पण ताई आणि समीक्षा दोघीजण रांगोळी काढणं चालू आहे. शिवरुद्र दोघंजण खेळत आहे. जिथं देवपूजा करायची तिथंच त्यांनी गाड्या लावून त्यांची पूजा चालू झालेली होती, त्यांनी केलेलं चालू. तर असं ताईने व्हिडिओ खूप मोठा होता, त्यामुळे आजच्या व्हिडिओचा इथंच एंड करते. इथून पुढचा जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला तो उद्या येईल. तर चला मग व्हिडिओचा करते इथंच एंड. बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.